हॅलो, आता तुम्हाला दिसत आहे इरा पिझ्झा बनवते. तर आता जसं की समर वॅकेशन चालू आहे, तर मी इराकडनं काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करून घेत असते. तर आज आम्ही बनवत आहोत पिझ्झा. आणि जसं की ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमुळे इरा थोडी मोबाईलपासून पण दूर राहते. तर आम्ही समर वॅकेशनमध्ये कसा टाईम स्पेंड करायचा, कसा टाईम मॅनेज करायचा तिच्यासोबत, त्यासाठी ह्या आम्ही अशा तिला ॲक्टिव्हिटीज देत असतो की ती थोडं मोबाईलपासून पण दूर राहील. आणि जसं की बाहेर खूप जास्त ऊन असल्यामुळे आम्ही तिला बाहेर खेळायला पण सोडू शकत नाही. सो तर मग घरी बसून काहीतरी ॲक्टिव्हिटी करता यायला हव्यात, थोडंसं कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढवण्यासाठी, एका जागी स्थिर बसण्यासाठी मी आता तिला हा पिझ्झा दिलेला आहे बनवायला आणि ती एकदम आनंदाने तो पिझ्झा एकदम मन लावून बनवत आहे. तर आता आपण बघू ती पुढे काय काय मजा करते तर पिझ्झा बनवताना. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा हा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांकडून अशाच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घर बसल्या बनवून घेऊ शकता.
पावडर, उंबरे, मसाला, सोनकोण, मसोलकोण लगातो का मैंने मशरूम लगाता आणि हे खोटायचं. हे बघ, हे बघ, हे झालं आता मी झालं. चलो हम कटिंग करते हैं. चलो चलो, ये कटिंग कर दिया मैंने. ये सभी कटिंग कर दिया मैंने.